नमस्कार प्रगतीताई, या सी सीवरनं खाली बोला, कमेंट करा. कोण आहे सी सीवर? नमस्कार, मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. सी सीवरून खाली या, कमेंट करा पटपट. शेतकरी ताईला सपोर्ट करा. सी सीवरून खाली या, प्लीज कमेंट करा. नमस्कार सर्व दादांना ताईंना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. माझ्या लाईव्हमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. शेतकरी ताईला सपोर्ट करायला आल्याबद्दल धन्यवाद. Thank you. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वैभवी, इकडे मला पाणी दे.
मी तुला मगाशीच सांगितलं, पाणी प्यायचं आहे का?
ये पटकन.
नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. सीसीवरून खाली या, कमेंट करा, बोला पटकन. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. तुमच्या कमेंट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी पण बोलत नाही. मी पण अशीच बघत बसणार तुमच्याकडं. सुभेदार रामजीच पोर कसा रे जातय बानूच्या घराला. त्याची देव कशी ते हरली त्याची मती, त्याची इच्छा होती कधी होईल अर्धा गुण त्या खंडोबाची कारभारीन, आले बानू धनगरीन, त्या खंडोबाची काय झालंय लाईटी सारखी ये जा ये जा ये जा चालू केलं. पाणी दे बायला तर भरून दे.
पप्पाकडे मोबाईल आहे ग. पप्पाकडे मोबाईल.
हम्म.
पप्पाला सांगू कमेंट करायला.
बघ येते आता तर का. आज मोदक करूया.
आज होईल.
खोबरं ती सुकवायला लाव जरा, मुरगासाच्या बॅगी उठून ये.
अगं पण मदत कशासाठी करायची?
हम्म?
मदत कशासाठी करायची?
कायसाठी म्हणजे कशासाठी? कोण आहे सीसी वरती नेमकं मला कळू दे तर तुमचं काय चाललंय ते. तुम्हाला कमेंट करायच्या लक्षात येई नाही का? कोण नवीन आहे का? तुम्ही डायरेक्ट माझा फोटो आणि असं सार्वजनिक कमेंट टिपण्या काय तर लिहिलेलं असते, त्याच्यावर टच करा, होतंय. अयो काय तुम्ही बोली ना, मला पण आळस यायला लागला.
ह्या टायमाला शाळेत खेळत असते है ना बाई? ह्या टायमाला आपण शाळेत खेळत असतो.
अक्षुदादा लाईक केल्याबद्दल धन्यवाद, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. अक्षुदादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुम्हाला. मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे आणि क्रांतिकारी जय भीम. बोला अक्षय दादा. सीसीवरच्यांना खाली बोलवा, बरेच वेळ झालं, चार पाच मेंबर सीसीवरती बसून आहेत, खालीच येत नाही यार. काय प्रॉब्लेम आहे यांचा काय माहिती. प्लीज सीसीवरचे मेंबर खाली या.
नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. माझ्या लाईव्हमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एका शेतकरी ताईला सपोर्ट करा तुम्ही.
एक दोन एक दोन.
सपोर्ट करायला या ताईला, वरती नका राहू प्लीज. तेच सांगते ना मी, सपोर्ट करायला या, वरती नका थांबू. वरती थांबून काय भेटणार आहे सांगा बघू. सीसीवरून खाली आला, कमेंट आल्या तर बरं वाटेल. आराध्या ताई, आराध्याच्या मम्मीला म्हणजे सोनाली ताईंना बोलवून घेऊन या अक्षय दादा. शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट टाका, नाहीतर लॉंग व्हिडिओ खाली येतील त्या पण लाईव्हला. त्यांना असतो दुपारी वेळ, संध्याकाळीच घेतात त्या लाईव्ह, मला बोलले होते एकदा. हाय अक्षय दादा, बोला. सीमाताई नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. बोला. हाय, श्री स्वामी समर्थ. सीमाताई कशा आहात? लाईव्हला लाईक करा तुम्ही, जे थंब आहे तिथं टच करा आणि परत कमेंट करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल लाईव्ह कशी येते. सीमाताई तुमची लाईव्ह दिसली होती मला दोन दिवस, पण मी देवाला गेले होते ना, आणि काल शेतात कामाला होते, तिथं रेंज नव्हती दिवसभर, म्हणून मी तुमच्या लाईव्हला आले नाही. सॉरी बरं का. आणि भाऊ जन पावडले. हाय ताई, नमस्कार दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे आणि क्रांतिकारी जय भीम. दादा तुम्ही नवीन आहात माझ्या, सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा आणि शेतकरी ताईला सपोर्ट करायला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी एक गरीब शेतकरी ताई आहे, मला तुम्ही रोज सपोर्ट करायला या. याला लाईक कसं करायचं ताई? इथून परत रिटर्न जावा, तुम्हाला नुसती लाईव्ह दिसल. लॉंग व्हिडिओ कसे असतात ना, लॉंग व्हिडिओला कसे लाईक करतो ना आपण, तशा पद्धतीची लाईव्ह आहे. लातूर पोलीस, लातूरमधून आहात का? हां, तुम्ही आलता ना अगोदर लाईव्हला दादा, मग तुम्ही thank you so much दादा सांगितल्याबद्दल, आणि तुम्ही एका शेतकरी ताईला सपोर्ट करायला आल्याबद्दल धन्यवाद तुमचे. सर्वांना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. लाईव्हमध्ये स्वागत आहे बाई ग. प्रगती ताई काय करू, आपल्याला काय करून पुढचं शिखर गाठायचं आहे, त्यामुळे प्रगती ताई म्हण सीमाताई, प्रगती ताई म्हण सीमाताई, अरे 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 नवनाथ दादा मग म्हणतात नोटिफिकेशन कसं पडलं माहिती आहे मला, लाईव्हचं कसं पडलं. आणि सीमाताई म्हणतात धन्यवाद, आजपासून तुम्ही माझ्या गुरु. <laughs> तसं काय नाही आहे सीमाताई. प्रगतीताई म्हणतात अगं मॅसेज करत जा की लाईव्ह चालू केली म्हणून. बरं ठीक आहे प्रगतीताई, करेन मी, लक्षात नाही ना राहत. आणि नवनाथ दादा म्हणतात जय शिवराय जय शंभूराजे ताई. जय शिवराय जय शंभूराजे नवनाथ दादा, thank you. बोला नवनाथ दादा. अगदी देते ही घे घे अगं, ही बसना फोन इथं घसरायला लागलाय. नवनाथ दादा या पपई खायला. पडलं नाही ग ताई, टायपिंगमध्ये मिस्टेक झाली. नोटिफिकेशन पडलं काय तुम्हाला? शेती किती आहे? शेती आहे बारा एकर शेती आहे चौघांमध्ये, चौघजण भाऊ आहेत तुमच्या दाजी सकट. आणि प्रगतीताई काय म्हणतायत? सीमाताई नमस्कार म्हणतात प्रगतीताई. झालं का जेवण सर्वांचं सांगा. दादा तुमचं मला नाव येत नाही लातूर पोलीस दादा, म्हणून मी तुमचं नाव लातूर पोलीसच पाडणार आहे. त्यापेक्षा मला मराठीमध्ये तुमचं नाव सांगा, मग लक्षात येईल मला. दुपारचे जेवण करायला आलो होतो घरी ताई. हां म्हणूनच लाईव्ह चालू केली, मला माहिती आहे नवनाथ दादा येतात माझ्या लाईव्हला दुपारी. सीमाताई म्हणतात प्रगतीताई नमस्कार. अक्षय दादा नमस्कार. अक्षू दादाला आराध्या ताईंना घेऊन या. पपई दे ग इकडं. नवनाथ दादा पपई खायला या. येऊ का सीमाताई? सर्वांसाठी मी पपई आणले, खाऊन घ्या पटकन, आवरा. आणि प्रगतीताई म्हणतात झालं का जेवण सीमाताई? सीमाताई म्हणतात नमस्कार नवनाथ दादा. या खायला पटकन. कोणाला? वा वा लय गोड तर लागते. प्रगतीताई म्हणतात नवनाथ दादा नमस्कार. सर्वांनी पपई खायला या पटपट पटपट, नाही तर संपून जाईल बघा. सीमाताई जेवण झालं का? नक्कीच येऊ एक ना एक दिवस ताई. कधी येणार आहे तोपर्यंत मी पपई खाऊन संपवल. <laughs> आत्ताच झालं, आत्ताच झालं का? ठीक आहे ठीक आहे, जेवण करा, काळजी घ्या स्वतःची.
उचल.
ती काढ घ्या आधी, तिथून पडलच डायरेक्ट. आणि प्र नवनाथ दादा म्हणतात प्रगतीताई सीमाताई नमस्कार. Thank you Navnath दादा बोलल्याबद्दल. तुम्ही इथं कोपऱ्यात ठोकी. आणि ये मेरे साथ अन्याय हो हे हुआ है, जेवण झाल्यावर पपई. <laughs> हा का, आपके साथ अन्याय हुआ है <laughs> सीमाताई? आओ आओ. लय गोड तर आहे, लय मस्त लागते. वा वा, लाजवाब, काय सांगू नका, लय भारी. ताई लाईव्ह का बंद केले? दादा माझं डोळं पेंगायला लागलं होतं, मला जरा डोकं दुखते ना माझं, लाईव्हवर बडबड करून त्रास व्हायला लागला होता एबीसीडी दादा, म्हणून बंद केली.
पंढरीचा राजे दादा येतच नाही लाईव्हला. अच्छा ताई म्हणतात एबीसीडी दादा. हो दादा, तुमच्या आयडीचं नाव एकदम भारी आहे बरं. एबीसीडी दादा मला जॉईन करा. सीमाताई तुम्हाला पण ब्लू हवा आहे का? देऊ का? Okay okay. Aaradhya ताईंना बोलवून आणा ना. आरती ताई, अमोल दादा, वेदू, पपई खायला या दादा तुम्ही पण. कमेंट करून ठेवायला दादा, आम्ही रिटर्न करेल. कमेंट करून ठेवा एबीसीडी दादा रिटर्न करतील सीमाताई तुम्हाला. सीमाताई एबीसीडी दादांना पण सपोर्ट करायला इंस्टाला मेसेज करा. ताई लाईव्ह बंद झाली का? ठीक आहे, करेन नक्की. नाही ताई, वरचे सगळे मला जॉईन आहेत. Okay okay. Navnath दादा म्हणतात गावरान पपई, गावरान केळी, गावरान बोरं, गावरान खात आहे, मजा आहे बाबा ताईची. हा <laughs> एकदम भारी सीमा दिदी सब केला आहे. Thank you A B C D दादा. तुमची पण लाईव्ह मस्त असते बरं. सर्वांनी ज्यांच्या ज्यांच्या ओळखीचे जेवढे जेवढे मेंबर आहेत तेवढे माझ्या लाईव्हला घेऊन या प्लीज, शेतकरी ताईला सपोर्ट करायला. लय मस्त आहे नवनाथ दादा, सगळं गावरान आहे इकडं, तरी पण मी सारखे आजारी पडते. प्रगती ताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you, thank you supporting मेसेजसाठी. सीमाताई म्हणतात धन्यवाद ए बी सी डी दादा, आम्ही रिटर्न करेल. ठीक आहे ठीक आहे सीमाताई, चालेल. सीमाताई तुमचे लाईव्ह मस्त असेल, तुमचं बोलणं पण मला लय आवडतं. तुम्ही माझ्या मावशीसारखे, मला लय आवडतं तुमचं बोलणं. मी येण्याचा प्रयत्न करते पण आज जरा गडबड गोंधळ, दोन तीन दिवस झालं माझ्या मागं गडबड गोंधळच आहे. ए बी सी डी दादा म्हणतात प्रगतीताई जेवण झालं का सांगा. प्रगतीताई आणि ए बी सी डी दादा आणि प्रगतीताई कोम आणि <laughs> सीमाताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. प्रगतीताई सीमाताईला सॉरी राजदादाला आणि कोमलताईला बोलवा, आले तर आले. नवनाथ दादा म्हणतात ताई बाय बाय, जातो संध्याकाळी येईल परत लाईव्हला. चालेल, जेवण करते दादा. प्रगतीताई लय जेवण लेट करायला लागला, या जेवण करायला. हो हो जेवण करा. ओके ताई म्हणतात ए बी सी डी दादा. Okay okay. द्या अजून एक. परत इथंच चिरलं, एवढं मोठं घाण केलंय, कसं करावं रे देवा.
त्या मोबाईलचा जायला घोडा लावायचा.
आपण आपली काळजी घ्यावी सरुताई. ओके. आज लय कामे आहोत ताई. <laughs> प्रगती ताई, चालेल, ठीक आहे, बंद करते, तुम्हाला मेसेज करते. बाय.